तर आपला मेता आज होतात बुवा आदित्य दादा आणि ते आदित्य दादा म्हणजे खानदेशना स्टार आहेत बुवा. तर तेसनी तेसना व्हिडिओज कन पुरा खानदेशले येडं लायले बो. चला बुवा, आम्ही दोन्ही म्हणून मग कीर्तन मा महाराज बी लागणार बुवा. आता पोरी पुलसवरनी वाट देख राहतात, पण आता महाराजांनी रॉयल एंट्री मारली. मग महाराजांनी दिना दिनी बो विना आपला सुखदेव बाबा आणि तेच ना हातमा कीर्तन ले वहिनी बो सुरुवात कीर्तन ना पहिले लिना. मग लिना बो महाराजांनी अभंग. आई देखा आपलं जिवाळेश्वर महादेव मंदिरने टोपी टोपी घालीशी आपले टोपी घालीशी आपले बी एकदम महाराजांना एक फिलिंग राहते. आणि कीर्तन मा एक गोष्ट भारी होती बुवा, आपली महाराजांनी मूर्ती बी तटी स्थापित होती बुवा. आईच नाही तर प्रत्येक कीर्तन मा आपली महाराजांनी मूर्ती स्थापित पाय बुवा. ते महाराष्ट्रमा कोणता का कीर्तन होईना, कारण की कीर्तन आहे आपला महाराजांमुळे चालू, कारण कीर्तन हे आपला महाराजांमुळेच विरानात बुवा.
कारगिल के युद्ध के समय जख्मी हुआ है और अभी आखिरी सांसें गिन रहा है, लेकिन पंतप्रधान महोदय, ये बात अच्छी तरह से बता देना मेरे माँ को, उसको बोलना उसने सब गोलियां अपने सीने पे लिए है, पीठ पे एक भी.
तर आपला कारगिलना जवानच ना सांगू भाऊ महाराजनी महाराजांनी एवढं भारी सांगा भाऊ की माणूस ना ऐकीशीन डोळ्यामा पाणी असं सांग महाराजांनी. चला भाऊ, मग ते कीर्तन सुटणं. चला, जय खानदेश पब्लिक. लिहा मग लाईक आणि चला लिहा मग लाईक आणि फॉलो करूया ते. जय शिवराय.